तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं D T Education या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजचा हा व्हिडिओ जे विद्यार्थी नववीतून दहावीत जात आहेत आणि दोन हजार सव्वीसची बोर्डाची परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये एकता दहावीचा मराठी विषयाचा पेपर बोर्डाच्या परीक्षेसाठी कशा पद्धतीने असतो, कशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक व शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. आता बघा, तुमचा मराठी या विषयाचा पेपर, हा पेपर एकूण ऐंशी गुणांचा असतो आणि तीन तासाची वेळ तुम्हाला बोर्डाकडनं दिली जाते. तुम्हाला तीन तासामध्ये ऐंशी गुणांचा पेपर हा लिहायचा असतो. आता बघा, हा संपूर्ण पेपर एकूण पाच विभागामध्ये विभागलेला असतो, ज्यामध्ये तुमचा पहिला विभाग असतो गद्य विभाग. आता बघा, गद्य विभाग म्हणजे काय, तर बघा तुमच्या पाठ्यपुस्तकात काही धडे दिले आहेत, त्या धड्यांवर आधारित प्रश्न तुम्हाला गद्य विभागामध्ये विचारले जातात. एकूण अठरा गुणांचे प्रश्न तुम्हाला गद्य विभागामध्ये विचारले जातात. त्यानंतर बघा, तुमचा दुसरा विभाग असतो पद्य विभाग. आता बघा, पद्य विभाग म्हणजे काय, तर बघा तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये काही कविता दिलेल्या आहेत, त्या कवितेवर आधारित प्रश्न तुम्हाला या विभागामध्ये विचारले जातात. एकूण सोळा गुणांचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्यानंतर बघा, तुमचा तिसरा विभाग असतो स्थूल वाचनाचा. आता बघा, स्थूल वाचन म्हणजे काय, तर बघा तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये काही स्थूल वाचनासाठी धडे दिलेत, त्यावर आधारित प्रश्न किंवा त्या धड्यांच्या स्वाध्यायातील प्रश्न तुम्हाला स्थूल वाचन ह्या विभागामध्ये विचारले जातात. एकूण सहा गुणांचे हे प्रश्न असतात. त्यानंतर तुमचा चौथा विभाग असतो व्याकरण विभाग. एकूण सोळा गुणांचे प्रश्न तुम्हाला व्याकरणावरती विचारले जातात. त्यानंतर बघा, तुमचा पाचवा आणि शेवटचा विभाग असतो उपयोजित लेखनाचा. एकूण चोवीस गुणांचे प्रश्न तुम्हाला उपयोजित लेखनावरती विचारले जातात. अशा पद्धतीने एकूण पाच विभागामध्ये तुमचा दहावी बोर्डाचा मराठी या विषयाचा पेपर विभागलेला असतो. आता बघा, प्रत्येक विभागामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, कशा पद्धतीने मार्किंग स्कीम असते ते आता आपण बघूया. तर बघा, तुमचा पहिला विभाग असतो गद्य विभाग. एकूण अठरा गुणांचे प्रश्न तुम्हाला या विभागामध्ये विचारले जातात. आता बघा, ह्या विभागामध्ये तुम्हाला तीन उपप्रश्न सॉल्व्ह करायचे असतात, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो प्रश्न क्रमांक एक अ, पठित उतार्यावर आधारित हा तुमचा प्रश्न असतो. एकूण सात गुणांचा हा तुमचा प्रश्न क्रमांक एक अ असतो. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला तीन उपप्रश्न सोडवायचे असतात, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो आकलन कृतीवरती. दोन गुणांचा प्रश्न हा तुम्हाला असणार आहे. आता बघा, आकलन कृती म्हणजे काय, तर बघा आकलन कृतीमध्ये अगदी सोपे प्रश्न तुम्हाला विचारले जातात, जसं की रिकाम्या जागा भरा, जोड्या जुळवा, चुकी बरोबर ते लिहा किंवा चौकटी पूर्ण करा, असे सोपे प्रश्न तुम्हाला आकलन कृतीवरती विचारले जातात. आता बघा, ह्या प्रश्न प्रकारासाठी तुम्हाला उतारा देखील दिलेला असतो, म्हणजे छोटासा परिच्छेद तुमच्या पाठ्यपुस्तकातील कुठल्या तरी एका धड्याचा तुम्हाला ह्या प्रश्न प्रकारासाठी दिलेला असणार आहे आणि त्यावर आधारित प्रश्न तुम्हाला हे सोडवायचे असतात. त्यानंतर दुसरा प्रश्न असतो, हा देखील प्रश्न तुम्हाला आकलन कृतीवरती आधारित असतो. दोन गुणांसाठी हा तुमचा प्रश्न असतो. त्यानंतर तिसरा प्रश्न असतो स्वमत कृतीवरती, तुम्हाला तीन गुणांसाठी स्वमत ही लिहायचं असतं. अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक एक अ हा तुमचा सात गुणांसाठी असतो. त्यानंतर ह्या विभागामध्ये तुमचा दुसरा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक एक आ, हा प्रश्न देखील पठित उतार्यावरतीच असतो. हा देखील प्रश्न तुम्हाला वरील प्रश्न प्रकारासारखाच असतो, फक्त या ठिकाणी तुमचा उतारा किंवा परिच्छेद हा बदललेला असतो. हा देखील प्रश्न सात गुणांसाठी असतो. यामध्ये पण तुम्हाला दोन आकलन कृती दोन दोन गुणांसाठी आणि तीन गुणांसाठी स्वमत कृती असा एकूण सात गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. यानंतर बघा ह्या विभागामध्ये तुमचा शेवटचा आणि तिसरा उपप्रश्न असतो अपठित उतार्यावर आधारित. आता बघा अपठित उतारा म्हणजे काय, तर बघा तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरील एक छोटासा उतारा तुम्हाला परीक्षेत दिला जाईल आणि त्या उतार्यावर आधारित तुम्हाला चार गुणांचे प्रश्न हे सोडवायचे असतात, ज्यामध्ये दोन दोन गुणांसाठी दोन आकलन कृती तुम्हाला सोडवायचे असतात. असा एकूण चार गुणांचा प्रश्न क्रमांक एक ई असतो. आता बघा अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न क्रमांक एक हा तुम्हाला पहिल्या विभागामध्ये विचारला जातो. त्यानंतर बघा तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दुसरा विभाग असतो पद्य विभाग, म्हणजे कवितेवर आधारित प्रश्न तुम्हाला ह्या विभागामध्ये विचारले जातात. एकूण सोळा गुणांसाठीचा हा तुमचा विभाग असतो. आता बघा ह्या विभागामध्ये तुम्हाला तीन उपप्रश्न हे विचारले जातात, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो प्रश्न क्रमांक दोन अ. हा प्रश्न पठित पद्यावरती आधारित असतो. एकूण आठ गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला चार उपप्रश्न विचारले जातात. प्रत्येकी उपप्रश्न दोन गुणांसाठी असतो. यामध्ये तुम्हाला दोन दोन गुणांसाठी दोन आकलन कृती. तिसरा उपप्रश्न असतो सरळ अर्थ लिहा. आता बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला जी कविता दिलेली आहे त्या कवितेतील कुठल्याही दोन किंवा चार ओळी तुम्हाला दिलेल्या असतील, त्या ओळींचा मराठीमध्ये तुम्हाला समजलेला सरळ अर्थ तुम्हाला लिहायचा असतो. हा प्रश्न तुमचा दोन गुणांसाठी असतो. त्यानंतर चौथा उपप्रश्न असतो काव्य सौंदर्य लिहा. हा प्रश्न तुमचा दोन गुणांसाठी असतो. या देखील प्रश्न प्रकारासाठी तुम्हाला चार ओळी कवितेतील दिलेल्या असतात आणि त्या ओळींचं तुम्हाला काव्य सौंदर्य हे लिहायचं असतं. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक दोन आ. हा प्रश्न असतो कवितेवर आधारित कृती सोडवा. एकूण चार गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. आता बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला दोन कविता दिल्या जातात, म्हणजेच दोन कवितेंचं नाव दिलं जातं आणि त्यावर आधारित कृती तुम्हाला सोडवायची असते. यामध्ये बघा पहिला प्रश्न असतो कवितेचं नाव लिहा. या प्रश्न प्रकारामध्ये तुमचा एक गुण हा तुमचा फ्रीचा असतो किंवा फुकटच असतो, कारण बघा तुम्हाला परीक्षेमध्ये कवितेचं नाव हे दिलेलं असतं, तुम्हाला ॲज it is एक गुणासाठी कवितेचं नाव लिहायचं असतं. त्यानंतर दुसरा प्रश्न असणारे कवितेचे कवी किंवा कवयित्री लिहा. हा देखील प्रश्न तुम्हाला एक गुणासाठी असणार आहे. यासाठी बघा तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये जेवढ्या पण कविता तुम्हाला दिलेल्या आहेत त्या प्रत्येक कवितेचे कवी किंवा कवयित्री तुम्हाला पाठ करायचे असणार आहे. आणि तिसरा प्रश्न असणार आहे कविता आवडण्याचं किंवा न आवडण्याचं कारण तुम्हाला दोन गुणांसाठी लिहायचं असतं. असा एकूण चार गुणांसाठी तुमचा प्रश्न क्रमांक दोन आ असतो. यानंतर बघा तुमचा तिसरा उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक दोन ई. हा प्रश्न तुम्हाला रसग्रहणावरती विचारला जातो. हा प्रश्न एकूण चार गुणांसाठी असतो. आता बघा तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये जेवढ्या पण कविता आहेत त्या प्रत्येक कवितेचं रसग्रहण तुम्हाला ह्या प्रश्न प्रकारासाठी अभ्यासायचं असणार आहे. कारण बघा परीक्षेमध्ये कुठल्याही कवितेच्या चार ओळी तुम्हाला दिलेल्या असतील आणि त्या चार ओळींचं तुम्हाला रसग्रहण हे करायचं असतं. अशा पद्धतीने तुम्हाला पद्य विभागामध्ये प्रश्न हे विचारले जातात. यानंतर बघा तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तिसरा विभाग असणारे स्थूल वाचनाचा. एकूण सहा गुणांचे प्रश्न तुम्हाला स्थूल वाचनावरती विचारले जातात.
आता बघा, तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये काही स्थूल वाचनासाठी धडे दिलेले आहेत आणि त्या धड्यांखालील काही स्वाध्याय तुम्हाला दिलेले आहेत आणि त्या स्वाध्यायातले प्रश्न तुम्हाला स्थूल वाचन ह्या विभागामध्ये विचारले जातात. आता बघा, ह्या प्रश्न प्रकारासाठी तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकातील स्थूल वाचनाच्या प्रत्येक धड्याचा स्वाध्याय तुम्हाला अभ्यासायचा असणार आहे, कारण बघा सहा गुणांचे प्रश्न तुम्हाला स्थूल वाचनावरती विचारले जातात. आता बघा, ह्या विभागामध्ये तुमचा तिसरा प्रश्न असतो स्थूल वाचन. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला तीन तीन गुणांसाठी तीन आकलन कृती ह्या दिल्या जातात किंवा तीन प्रश्न तुम्हाला दिले जातात. त्यापैकी कुठलेही दोन प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात, म्हणजे तीन गुणांचे दोन प्रश्न तुम्हाला सहा गुणांसाठी ह्या प्रश्न प्रकारामध्ये सोडवायचे असतात. आता बघा, ह्या प्रश्न प्रकारासाठी तुम्हाला स्थूल वाचनाचे जेवढे पण धडे दिले आहेत त्या प्रत्येक धड्याचा स्वाध्याय या प्रश्न प्रकारासाठी अभ्यासायचा असतो. अशा पद्धतीने तुमचा तिसरा विभाग असणार आहे. यानंतर बघा, तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये चौथा विभाग असतो व्याकरण विभाग, ज्याला आपण भाषा अभ्यास विभाग देखील म्हणतो. एकूण सोळा गुणांचे प्रश्न तुम्हाला व्याकरणावरती विचारले जातात. आता बघा, व्याकरणामध्ये कुठले घटक अभ्यासायचे ते आता आपण बघूया. तर बघा, ह्या विभागामध्ये तुम्हाला दोन उपप्रश्न विचारले जातात, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो प्रश्न क्रमांक चार अ. हा प्रश्न असतो व्याकरण कृतीवरती. एकूण आठ गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला समासावरती दोन गुणांचे प्रश्न, शब्दसिद्धीवरती दोन गुणांचे प्रश्न आणि वाक्प्रचारावरती चार गुणांचे प्रश्न असा एकूण आठ गुणांसाठी तुमचा प्रश्न क्रमांक चार अ असतो. यानंतर बघा, तुमचा दुसरा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक चार आ. हा प्रश्न भाषिक कृतीवर आधारित असतो. एकूण आठ गुणांचे प्रश्न तुम्हाला ह्या प्रश्न प्रकारामध्ये विचारले जातात. आता बघा, प्रश्न कशा पद्धतीने असतात. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला शब्दसंपत्ती चार गुणांचे प्रश्न असणार आहेत. आता बघा, शब्दसंपत्तीमध्ये कसे प्रश्न विचारले जातात. तर बघा, शब्दसंपत्तीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असे सोपे प्रश्न तुम्हाला चार गुणांसाठी शब्दसंपत्ती या प्रश्न प्रकारामध्ये विचारले जातात. त्यानंतर बघा, दुसरा प्रश्न असतो लेखन नियमानुसार लेखन करा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असतो. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला शुद्ध किंवा अशुद्ध शब्द तुम्हाला ओळखायचे असतात. त्यानंतर तिसरा प्रश्न असतो विरामचिन्ह. तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये काही विरामचिन्ह दिले जातील, त्या विरामचिन्हांचं तुम्हाला मराठीमध्ये नाव हे लिहायचं असतं आणि हा देखील प्रश्न तुम्हाला एक गुणासाठी असतो. त्यानंतर चौथा प्रश्न असतो पारिभाषिक शब्द लिहा. आता बघा, ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला काही पारिभाषिक शब्द तुम्हाला लिहिले जातात, म्हणजे तुम्हाला इंग्लिशमध्ये काही शब्द दिले जातील, त्यांचं तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेट किंवा तुम्हाला मराठीमध्ये अनुवाद हा लिहायचा असतो. असा एकूण आठ गुणांसाठीचा तुमचा प्रश्न क्रमांक चार आ असतो. तर बघा, व्याकरणावरती एकूण सोळा गुणांचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. आता बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की सर एवढे सगळे घटक अभ्यासायचे कसे आणि कोणते प्रश्न आम्हाला परीक्षेत विचारले जातात. तर बघा, ह्यासाठी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला व्याकरण विभागातले सोळा गुण हे तुमचे पक्के होणार आहेत.
यानंतर बघा तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये शेवटचा विभाग असतो उपयोजित लेखनाचा विभाग. एकूण चोवीस गुणांचे प्रश्न तुम्हाला उपयोजित लेखन ह्या विभागामध्ये विचारले जातात. आता बघा प्रश्न कशा पद्धतीने असतात. यामध्ये तुम्हाला तीन उपप्रश्न हे विचारले जातात, ज्यामध्ये पहिला प्रश्न असतो प्रश्न क्रमांक पाच अ. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला दोन पैकी एक कृती तुम्हाला सोडवायची असते. एकूण सहा गुणांसाठीचा हा प्रश्न असतो. यामध्ये बघा पहिला प्रश्न प्रकार असतो पत्रलेखन. एकूण सहा गुणांसाठी तुम्हाला पत्रलेखन करायचं असतं. त्यानंतर दुसरा प्रश्न प्रकार असतो सारांश लेखन. आता बघा सारांश लेखनामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक एक ई मध्ये जो अपठित उतारा दिला होता त्या उतार्याचं तुम्हाला सारांश लेखन हे करायचं असतं. हा देखील प्रश्न तुम्हाला सहा गुणांसाठी असतो. या दोन्हींपैकी एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा असतो. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक पाच आ. या प्रश्न प्रकारामध्ये तीन पैकी दोन कृती तुम्हाला सोडवायचे असतात. एकूण दहा गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. यामध्ये तुम्हाला तीन कृती दिल्या जातात, त्यापैकी कुठल्याही दोन कृती तुम्हाला दहा गुणांसाठी सोडवायचे असतात. ज्यामध्ये पहिली कृती असते जाहिरात लेखन, एकूण पाच गुणांसाठी. दुसरी कृती असते बातमी लेखन, एकूण पाच गुणांसाठी. आणि तिसरी कृती असते कथा लेखन, एकूण पाच गुणांसाठी. असं एकूण दहा गुणांसाठी तुम्हाला यापैकी कुठल्याही दोन कृती तुम्हाला सोडवायच्या असतात. यानंतर बघा तुमचा पुढचा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक पाच ई लेखन कौशल्य. हा तुमच्या प्रश्नपत्रिकेतला शेवटचा प्रश्न असतो. या प्रश्न प्रकाराला एकूण आठ गुण असतात. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला तीन पैकी कुठलीही एक कृती ही सोडवायची असते, ज्यामध्ये प्रसंग लेखन, आत्मकथन किंवा वैचारिक लेखन या तीनही कृतींपैकी एक कृती तुम्हाला आठ गुणांसाठी सोडवायची असते. तर बघा अशा पद्धतीने तुमचा पाचवा विभाग असतो उपयोजित लेखनाचा. एकूण चोवीस गुणांचे प्रश्न तुम्हाला उपयोजित लेखनावरती विचारले जातात. तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मराठी विषयाचा पेपर पॅटर्न बघितला, कशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, कशा पद्धतीने मार्किंग स्कीम असते, अगदी डिटेलमध्ये आपण मराठी विषयाबद्दलची ही माहिती बघितली. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.